बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही मित्रांनो, झाले का जेवण गेवण वगैरे? आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, झाले का जेवण? काय चाललं काय नाही? राम राम भाऊ, नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार दादा आप्पा. झालं का जेवण भाऊ? काय चाललं काय नाही? आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये. तुषार चालू केलेलं आहे गावाला. मळ्यामध्ये आलेलो आहे पाणी द्यायला, म्हणजे मोटर बंद करायची आता भाऊ. बोला, लाईक करा भाऊ, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का तुमचं? बोला, काय चाललं काय नाही? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. ओके ओके भाऊ, बोला.
बोला, वरती 9 नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? बोला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. हाय, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण झालं का सांगा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यांसंग दोन शब्द. जेवण गिवण झालं का मित्रांनो सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला मित्रांनो. वरती 12 नंबर आलेले, 2 लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जेवण झाले का सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला.
बोला मित्रांनो, काय चालले काम, काय नाही सांगा. बोला. तीन लाईक आलेले आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. कळू द्या आम्हाला कुठून बघता लाईव्ह, कुठून नाही तुम्ही. जेवण वगैरे झालं का तुमचं सांगा. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो.